आता आपण इथे vengurla ला स्वामी समर्थ महाराजांच्या मठात आलोय आणि कोकणात मी फर्स्ट टाइम स्वामींचं मठ बघायला आलेलो आहे. आमचं झालं दर्शन घेऊन, पण आता जीर्णोद्धारचं काम चालू आहे, पूर्ण रिनोव्हेशन करतायत, कारण की आता बुधवारी त्यांच्या इथे वर्धापन दिन आहे, तर त्याकरता तिथे सगळे तयारी करतात, म्हणून 1.5 महिना पूर्ण बंद होत, मग स्टार्ट होईल. आणि गुरुवारी 8 ते 11 वाजेपर्यंत दर्शन असतं.
हे घे रे.
रुअफजा आणि त्याच्यामध्ये सोडा टाकलाय
कोकम नाही.
रोबजा.
आणि आता मी पितोय.
बस रे, जास्त नको गोड होत होते. आपली बॉटल खाली करणार मोठा इथून.
ऍक्च्युली स्वामींचं दर्शन घेऊन पुढे चाललोय. Welcome back to the channel everyone. I hope you guys doing absolutely fine. वेतोबाच्या दर्शनासाठी आलोय आम्ही आणि मी खूप वर्ष आधी आलेलो आहे मम्मी सोबत. हा, इथे खूप मोठी जत्रा असते, तेव्हा आलो होतो एकदा. तर आम्ही जस्ट रेडीच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला आलोय आणि आता स्वामींचं मंदिर होतं बाहेर, तिथे पण दर्शन घेतलं आणि आज दोनदा झालं आपलं स्वामींच्या मठात आलो आपण आज. दादा दे आले, दादा अरे दे आले ना,
आणि सोडून दे.
देतो ना दे. सुद्धा आतमध्ये आले, तिला असं प्रसाद वगैरे दिसला ना की येते आत. फायनली आणि आता आपण आलो आहोत सागरेश्वर. तुझा आहे का रे बीच हा?
माझा आहे.
<laughs> आणि मेन गोष्ट म्हणजे कोकणात आलो आणि आपण बीचला आलो नाही तर कसं वाटेल गुरुजी, सांगा ना.
खरे काय?
खरी गोष्ट आहे ना, म्हणून आता आम्ही बीचला आलोय. हा, असं वाळूवर चालायला भारी वाटलं ना एकदम. अंडररेटेड आहे रे हे, जास्त लोकांना माहिती नसेल म्हणून तो स्वच्छ आहे.
हा, त्याच्यामुळे तो स्वच्छ आहे आणि ऍक्च्युली लोकांनी पण स्वच्छ ठेवलेलं आहे.
हा, इकडची लोकल लोक आहेत ना, त्यांनी ठेवलंय.
लक्षात राहत ना तुमच्या.
ए दादा काय कसं वाटतंय? आहे ना मी पिकनिकला आहे ना मी, नाही तर मठात जाऊन बोलणार नाही ना. मी अक्षय कुठे होता पिकनिकला? काय ते त्याला हॅलो, काय येते दादा?
अरे हे काय बोलतात त्याला, शिंपली नाही.
शिंपली ना आयुष्य चालायला लागली.
नाही, मी त्यालाच फोन करतोय, फोन लागत नाही.
मी जेवायला आलोय आणि रात्रीचे 7:30-8 वाजलेत ऑलरेडी. आणि आजचा व्लॉग बस एवढाच. भेटूयात पुन्हा एका न्यू व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, bye bye.